शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या मातीच्या माणसाला सगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीच्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कस हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र स्वतेला अभिवादन

ही सत्य शोधक चळवळ आपल्या खांद्यावर घेऊन पुढे नेण्याचं काम केलं त्या भूमीत बोलताना आज खरं तर वेळेची मर्यादा आहे कारण पुढे पुन्हा हेलिकॉप्टरचं टेक ऑफ आणि सर्वांच्या या सगळ्यात आंदोलनामध्ये धावत असताना अनेक व्यासपीठावरचे सगळेच जे मान्यवर या सभेसाठी वडील तिच्या नातं म्हणून त्याने आवर्जून

सगळीकडे फिरताना ही गोष्ट प्राधान्याने प्राधान्यानं प्रकर्षाने तुझी निवडणूक आहे आणि तू बाहेर प्रचाराला कसा जाणार आणि तेव्हा सहज विचार केला ही निवडणूक माझी कुठे राहिली ही निवडणूक मायबाप जनतेने हाती घेतली आणि या मायबाप जनतेने प्रत्येकाने ठरवलं हो ही माझ्या देशाची निवडणूक आहे सर्वसामान्य शेतकरी ठरवले सर्वसामान्य माता भगिनी ठरवले सर्वसामान्य युवकांनी ठरवले प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांनी ठरवले की होय ही माझी निवडणूक आहे आणि ही माझी निवडणूक माझा देश कोणाच्या हातात असणार यासाठीची ही निवडणूक काल देशाच्या पंतप्रधानांची खर तर पुणे जिल्ह्यात चालत खुरा साहेब पंतप्रधान पुणे जिल्ह्यात आले

राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका